संगीताबाई वानखेडे ही फक्त राजकारणी बाई आहे. आता आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, काही नाही. जनतेला चांगलं कळतं की आपल्यासाठी कोण योग्य आहे आणि कोण अयोग्य आहे. फक्त आम्ही भाजप सरकारच्या विरोधात का बोलतो, तर ज्या वेळेला त्यांनी आरक्षणाला सगळी कबुली दिली आणि अचानक पलटली, मागण्या पूर्ण केल्या नाहीत. ज्या वेळेला आम्ही मुंबईला गेलो त्यावेळेला ती सगळे कबूल झाले, गुलाल उधळला आणि नंतर पलटी मारली. म्हणून आम्ही विरोध करतोय त्यांचा. ते आमचे दुश्मन नाहीतच मुळात, आणि ती जर दुश्मन असते तर आम्ही त्याला पहि-, त्यांना पहिलं निवडून दिलंच नसतं, साधी गोष्ट आहे. पण आता ही संगीताबाई वानखेडे ही राजकारणी बाई आहे, तिनं ह्याचा फायदा घ्यायली आणि जरांगे पाटलाला बदनाम करण्यासाठी टोटल राजकारण करायली. आता तिचा दोष नाहीच हो, पैसा आहे शेवटी, पैसा सका तोडतो. त्यामुळं कसं आता तिला खोके भेटतात, त्यामुळं ते तिचं ती कामच करते. फक्त मी एक जनतेला विनंती करते, तिच्या असल्या भामकड गप्पावर असल्या ह्याच्यावर आता मला सांगा, आठ नऊ महिने झाले ती प्रत्येक वेळा आता महागतीने एक आरोप केला होता जरांगे पाटलावर की जरांगे पाटलांच्या मेहुणेनं डंपर घेतलेत आणि ती एस आय टी चौकशीत निघल. आता इतके महिने झाले ह्या आरोपाला, नाही निघले डंपर फिंपर, काहीच चौकशीत काहीच निघलेलं नाही. मग ह्यावरून तरी फक्त माझ्या समाजानं जागं व्हावं की बाबा ही बाई भडकवून जरांगे पाटलांच्या विरोधात माणसाला भडकवायचं काम करत आहे.